आज आहे ज्योतिबाची यात्रा, कोंढवे गाव. आणि या कोंढवे गावचं आराध्य दैवत श्री ज्योतिबाराया यांची यात्रा असून गावामध्ये आपल्या वजीर आणि निशांची मिरवणूक निघणार, त्याची ही सर्व तयारी चालू आहे. अशा पद्धतीने त्याला रंगवलं जातं या. आपण पाहतोया Vikas Nale YouTube channel.
यात्रेनिमित्त त्याला सजवायचं चाललेलं आहे, आपण पाहतोय.
शेवटपर्यंत पहा, अतिशय सुंदररित्या ही मिरवणूक निघणार आहे आणि तुम्हाला दाखवली देखील जाणार आहे Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती.
मिरवणूक कशी होते.
आणि जर आपण या व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. कसा वाटतोय व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंटमध्ये.
आणि या कोंढवे गावामध्ये याची आज मिरवणूक या ज्योतिर्लिंग यात्रा, या यात्रेनिमित्त हा देवदर्शनाला जाणार आहे. याची जंगी मिरवणूक देखील आपण पाहणार आहे.
आणि छबिन्याच्या पुढं ही बैलजोडी आपल्याला पाहायला मिळणार आहे. शांत आणि संयमी असा हा आदत खोंड आहे बैल.
निकपला सोडा.
आता ही जी बैलजोडी आपल्याला पाहायला भेटते ही कोंढवेतली आहे, वजीर आणि निशान. तर ही बैल आज ज्योतिबा यात्रेनिमित्त देवदर्शन करण्यासाठी वाजत गाजत आपल्या ज्योतिबाराया या देवाच्या चरणी दर्शनाला जाणार आहेत. आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि कोणी नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय सुंदर अशी ही मिरवणूक निघणार आहे.
मागं टाका बाई जरा, मागं पा. शपथ येईल दांबा उचलून.
हो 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 हो. आणि जाऊ दे, अवजार वर गावात नेलं म्हणजे गाड पळवल, देवळावर नेलं तर वरनं उड्या मारल माणसाच्या अंगावर.
दोघांनी धरायचा.
मारल तो असा उड्यावरनं.
दोघांनी.
चला चला ये, चला काढू. थांब, मी आलो, थांब.
मिरवणुकीची तयारी चालू आहे, आपण पाहतोय. कोंडवे या असणाऱ्या ज्योतिबा यात्रेनिमित्त वजीरला सुंदररित्या धुवून गुलालात भरवून अतिशय सुंदररित्या हार घालून आता मिरवणुकीला सज्ज करणार आहे.
त्याची नजर आहे सोन्याकडे, कुठं गेलाय कुठं गेलाय. तर माझा ये. काय घालायला येईल अंगावर डायरेक्ट.
नाही बाबा, येईल अंगावर.
अरे एका हातानं गोंधळायला काय होते?
आला का? एकदा सगळ्या पोरांचं या करून
ज्योतिबाच्या दर्शनासाठी आपण ही वजीर आणि निशान ही बैलजोडी चालवलेली आहे. अतिशय सुंदररित्या ही सजवून देवाच्या चरणी आशीर्वादासाठी आपण नेत आहोत.
हे सर्व तुम्हाला दाखवलं जातं या आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. आपण हे पाहताया अतिशय सुंदर असं हे दृश्य क्षण. घर ते ज्योतिबा मंदिर असा हा प्रवास असणार आहे. आणि आता वजीर अतिशय सुंदररित्या डौलत डुलत आला. वजीरला आपण चालवलेला आहे. घरापासून ते ज्योतिबा राया चरणी मंदिरामध्ये आशीर्वाद घेण्यासाठी गावचं मैदान आलेलं आहे. आपण पाहतोया कोंढव्यामध्ये 26 तारखेला मैदान आहे आणि गावची यात्रा देखील अतिशय सुंदररित्या भरलेली आपण पाहतोया. नाद एकच आहे आणि बैलगाडा शर्यतीचा. डौलत डुलत आला. नॉनस्टॉप व्हिडिओ होणार आहे. घर ते मंदिर.
ज्योतिबा मंदिरामध्ये या वजीर आणि निशांचं आगमन झालेलं आहे आपण पाहतो या Vikas Nale यूट्यूब चॅनल. आणि या ठिकाणी दर्शन घेऊन पुन्हा ही जोडी आपल्या पुढील मार्गस्थ ठिकाणी निघणार आहे. चांगले चांगले.
ज्योतिबाच्या आशीर्वादानंतर गणपती विघ्नहर्ते यांच्या चरणी पुन्हा एकदा आशीर्वादासाठी आपण आलेलो आहे. अतिशय सुंदर हा आजचा योगायोग आणि क्षण. आता आपण पुन्हा मारुतीराया बजरंगबली प्रभू श्रीरामचंद्र यांचे असणारे भक्त यांच्या चरणी आलेलो या. बजरंगबली मारुतीराया यांच्या चरणी आशीर्वाद घेत आहोत आपण पाहतोया. या ठिकाणी वजीर आणि निशांचं आगमन मारुतीराया बजरंगबली यांच्या मंदिरामध्ये झालेले आपण पाहतोया. आता आपण इथून पुढं भोलेनाथ महादेव यांच्या मंदिराकडे निघालेलो आहे.
शिवशंकर भोलेनाथ यांच्या असणाऱ्या मंदिरामध्ये आपल्या वजीरचं आगमन झालेलं आहे आपण पाहतोय. हर हर महादेव. शिवशंकर भोलेनाथ यांचे असणारे वाहन नंदी म्हणजेच आपले असणारे वजीर आणि निशान या ठिकाणी आपण दर्शनासाठी आणलेले. वजीर आणि निशानचं या ठिकाणी आगमन झालं. आणि अशा रीतीने आपले वजीर आणि पुन्हा आपल्या घराकडे निघालेले आहेत आपण पाहतोया. ज्योतिबा राया ज्योतिर्लिंग यांचं असणारं हे गाव कोंडवे, या कोंडवेकरांनी आज ज्योतिबा देवाची वाजत गाजत अतिशय सुंदररित्या ही पालखी काढलेली आपण पाहतोया दृश्य Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आपण पाहताया. Vikas Nale YouTube channel.
मगाशी जे आपण मंदिरामध्ये गेलेलो ज्योतिबाच्या आशीर्वादासाठी वजीर आणि निशानला घेऊन, ती हीच पालखी. अशा पद्धतीने ज्योतिबा रायाचा छबिना या ठिकाणी निघालेला आहे, आपण पाहतोया. कसा वाटला तुम्हाला हा छबिना नक्की सांगा. आपल्या घरी वजीर आणि निशान पुन्हा ज्योतिबा राया, मारुती राया आणि गणपती बाप्पा यांच्या मंदिरामध्ये आशीर्वाद घेऊन वजीर आणि निशान आपल्या घरी आलेले आहेत. आपण पुन्हा दाखवतोय. अतिशय सुंदर असा हा योग या ठिकाणी आलेला आहे, आपण पाहतोय. नमस्ते.
नमस्कार.
आत्ता आपण दर्शन घेतलं, तर ही दर्शन घेण्यामागचं काय कारण होतं?
ह्याच ज्योतिबाच्या यात्रेनिमित्त आम्ही गावात यात्रा होती आमची, तेव्हा शर्यती होत्या. त्याचा आमचा हाच बैल ज्योतिर्लिंग केसरी झाला होता, म्हणजे पहिला नंबर घेतला होता गावच्या मैदानात त्या वर्षी.
हां हां.
आदतपणात घेतलेला. आदतपणात दोन्ही आदत बैल असताना दोन्ही आदत बैलांनी एक नंबर केला होता आमच्याच गावातल्या बैलांनी. आणि आज त्याचमुळे आम्ही ज्योतिबा राय दर्शन घ्यायला गेलो, तिथून परत हनुमान मंदिरात गेलो, परत गणपती रायाला गेलो, तिथून परत दत्त मंदिर शिव शंकरा पिंडीपाशी आम्ही गुलाल वाहून बैलाला घेऊन घरी माघारी आम्ही आलो.
अतिशय सुंदर असा हा क्षण आपल्याला पाहायला मिळाला आणि शेवटपर्यंत हे दृश्य आपण या ठिकाणी पाहिलं. तर या ठिकाणी विचारलं. नमस्ते.
नमस्ते.
आज आपण ही मिरवणूक जी काढली निशाण आणि वजीरची, हे काढण्यामागं काय उद्देश होता आणि कशी झाली आपली मिरवणूक?
मिरवणूक चांगली झाली. आपलं कुलदैवत ज्योतिबा राया म्हणून आपण दरवर्षी मैदानाला एक नंबर केला होता आणि दरवर्षी आपण पहिल्यापासून आपला बैल ज्योतिबा दर्शन जातो यात्रेनिमित्त.
हे कितवं वर्ष आपण ह्या ज्योतिबाच्या चरणी आशीर्वादासाठी अशी बैलजोडी आपण घेऊन जात आहे?
तर आत्तापर्यंत 5 वर्ष झालं आपण जातोय दररोज. बैल जसं आपल्याकडे बैल आहे तसे तेव्हापासून आपण ज्योतिबा यात्रेला दर्शनाला बैल घेऊन जातो. आपला कुलदैवत ज्योतिबा राया, त्यामध्ये आपलं जातो. त्याचा आशीर्वाद बी आपल्या पाठीशी खंबीरपणे म्हणून आपण तिथं दर्शनाला बी जातो आणि कायम आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
असाच ज्योतिबा राया आपल्या भाविक भक्तांच्या तुमच्या पाठीशी राहो हीच ज्योतिबाराया चरणी विनंती करतो. आणि या ठिकाणी बैल ज्योतिबाच्या आशीर्वादासाठी नेत असताना आपल्याकडे पाठीमागं आपण पाहतोय कशा प्रकारे वाहनं आली किंवा व्हिडिओमध्ये पूर्णपणे दाखवली मिरवणूक जात असताना, तर काय त्रास झाला का तुम्हाला?
काय त्रास नाही झाला. बैल भेटच नाही. बैल दोन्ही खांदी पब्लिकचं बिताड आहे. माणसं तरी आले तरी माणसं तुडवल बैल, पण फाटी सोडत नाही बैल. म्हणून काय म्हणजे बैलाला किती बी पब्लिक होते काय वाटत नाही बैलाला. गाडी येऊ दे, काय येऊ दे, काय बी येऊ दे, बैल भेटच नाही अजिबात. आणि कुणाला दुखापत बी नाही, काय नाही, काय नाही. बैल बैल एकदम शांत बैल आहे.
तर या ठिकाणी आपण ह्यांना विचारूया, काय सांगाल?
गावात कुलदैवत आमचं ज्योतिबा, त्या ज्योतिबाला नेलं, एवढ्या गर्दीत नेलं, पण बैलांना कुणाला काय काय त्रास दिला नाही आणि शांतरीतीने गेलो. आपलं सगळे दर्शन झालं आणि सगळ्या माणसांनी ते पण त्याच्याबरोबर म्हणजे फोटो काढण्याचं हे घेतलं एक बैलाभर आणि आम्ही पण शांततेत आपलं देवदेव दर्शन करून आपलं प्रत्येक कोणाला हे त्रास न होता आपलं दर्शन पूर्ण केलं.
त्यातले युवा मित्र वगैरे तुमचे संचालक मंडळ असेल त्यांनी देखील अतिशयरित्या चांगल्यारीत्या सपोर्ट केला.
हां, ते बैलावर सगळ्यांचं प्रेमच आहे, गावाचं अख्ख्या सगळ्या प्रेम असल्यामुळे ते सगळ्यांना फोटो काढण्याचे एक हा एक होती हाऊस, ते फोटो काढला त्यांनी सगळ्यांनीच मिळून आपले दैवताच्या पुढे फोटो काढला. यात्रा कमिटी सगळ्यांचा बैल आवडीचा आहे, त्यामुळं फोटो काढला त्यांनी.
त्यांचे पण या ठिकाणी
त्यांचे पण म्हणा यात्रा कमिटीचे पहिल्यांदा मनपूर्वक हार्दिक स्वागत.
या ठिकाणी आपण यात्रा कमिटी आणि जे सर्वच मंडळी होती, युवा नेते असतील, कार्यकर्ते असतील किंवा या यात्रा कमिटी भरपूर जण त्या ठिकाणी सपोर्टला होते, त्या सर्वांचंच मनापासून अभिनंदन आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद. दर्शन पूर्ण आमच्या बैलाचे दर्शनाचे लाईव्ह प्रश्न केलं त्याबद्दल तुमचे बी वजीरतर्फे आणि पूर्ण ग्रामस्थांतर्फे हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
Thank you.
अशीच आपली पुन्हा देखील भेट लवकरच होते आणि हा योग दुसऱ्यांदा आलेला आहे आपला मैदानामध्ये झालेला आणि आज हा दुसरा योगायोग आलेला आहे.
हो, लवकर हा दुसरा, हा पहिलं कोरेगाव मैदानामध्ये. हा
आपण या ठिकाणी थांबूया.
धन्यवाद.
वजीरला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत असताना आपल्याला पाहायला मिळालं.